बुलंद आवाजच्या Top 10 news. ढोरकीन येथील विठ्ठल रामकिसन मुळे या 45 वर्ष इसमाची राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या. दिन्नापूर येथे धान्याच्या पेवात अडकलेला 5 वर्ष शिव राजदेवची सुखरूप सुटका. ढोरकीन येथील समाज कल्याण कॉलनीतील 35 वर्षीय तरुणाचा विजेच्या जोराच्या धक्क्याने करुण अंत झाला. डॅनियल सुंदरलाल वाघमारे असं दुर्दैवी मृत तरुणाचं नाव आहे. रोहित्राचा उडालेला फ्यूज टाकताना विजेचा धक्का लागून तरुण शेतकऱ्याचा मृत्यू. संजय मुरलीधर इथापे असं या मयत शेतकऱ्याचं नाव आहे. इमारत बांधकाम मजुरांच्या साहित्य वाटप करताना सर्रास दलालांकडून 1,500ची पैशाची मागणी. दलालांना प्रतिबंध घालण्यासाठी पालकमंत्र्यांच्या आदेशाने काही दिवसांसाठी गृहउपयोगी संचाचं वाटप बंद करण्याचे आदेश. विहा मांडवा व आपेगाव गटात नवीन 33 केव्ही सबस्टेशन मंजूर करण्याची राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांची मागणी. पैठण शहरातील बोकाळलेली अस्वच्छता, साचलेली घाण आणि नागरिकांना होणारा अवेळी पाणीपुरवठ्याचा त्रास या गंभीर समस्यांबाबत शिष्टमंडळाने मुख्याधिकारी पल्लवी अंभोरे यांच्याशी चर्चा केली. राज्यात 30 मे पर्यंत पूर्व पश्चिम विदर्भ, उत्तर दक्षिण महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा येथे ओढे नाले भरून वाहतील एवढा पाऊस पडणार. केंद्र सरकारने प्रधानमंत्री आवास योजनेसाठी PMAY अर्ज करण्याची अंतिम तारीख 30 डिसेंबर 2025 पर्यंतची मुदतवाढ वाढवली आहे. 10. नवगाव येथे दुचाकींची समोरासमोर धडक. पैठण येथील हरी पांडुरंग वीर यांचा मृत्यू. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी दररोज पाहत रहा. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण. मुख्य संपादक डॉक्टर गुलदाद पठाण. 9822525643. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बुलंद आवाज न्यूज चॅनल.